नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. रोजचा तोच तोच नाश्ता जर तुम्ही खाऊन कंटाळा असाल आणि जर तुम्हाला काहीतरी वेगळं खायचं आहे तर ही रेसिपी खास तुमच्यासाठीच आहे. चला तर मग अशा आगळ्या वेगळ्या आणि युनिक रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओला एक नक्की लाईक करा.
तर त्यासाठी आज आपण 1 वाटी रवा आणि टोमॅटोचा वापर असणारी मस्त आणि भन्नाट अशी रेसिपी बघतोय. आता सध्या तर उन्हाळा सुरू झाला आहे आणि जास्त जड काही आपल्याला नाश्त्याला नकोही असतं. अशा वेळी हलकं फुलकं तितकी सोपी आणि झटपट बनणारी रेसिपी म्हणून मी आज तुमच्यासाठी ही रेसिपी घेऊन आले. तर त्यासाठी आपण जो रवा वापरला आहे तर हा जो रवा आहे तो मी कच्चा वापरलेला आहे. तर सुरुवातीला इथं बघा आता मी 1 वाटी हा रवा घेतला आहे. हा रवा तुम्ही बारीक किंवा जाड कसाही घेऊ शकता. आता आपण ज्या वाटीनं रवा घेतला तर त्याच वाटीनं बघा इथं मी 1 वाटी इतकं ताक घेतलं होतं. दही किंवा ताक दोन्हीपैकी काहीही वापरू शकता. दही वापरणार असेल तर अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी वापरू शकता. हे दोन्ही जास्त आंबट नसेल याची काळजी घ्या. आता हे आपण ताक आणि जो रवा घेतलाय हा चांगला असा मिक्स करून घेणार आहोत. रवा कच्चा असतो आणि जेव्हा तो आपण चांगला भिजवतो ना तेव्हा तो चांगला फुलला जातो आणि त्यामुळे रेसिपीला पण चव अगदी छान येते. आता इथं बघा मी हे सगळं चांगलं असं मी मिक्स करून घेतले. रवा आणि ताक हे दोन्हीही अगदी चांगलं असं मिक्स झालंय. तर ह्याच्यावरती झाकण ठेवून आता आपण हे 10 मिनिटं साईडला ठेवणार आहोत, जेणेकरून रवा चांगला भिजला जाईल. तोपर्यंत आता आपण एक फोडणी करून घेऊयात. तर त्यासाठी इथं बघा एका फोडणी पात्रामध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं. ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले. ते चांगले फुलले गेले की कढीपत्त्याची 5 ते 6 पानं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घातल्या होत्या. त्यानंतर अर्धा इंच आलं खिसून घेतलं होतं. आलं जर तुम्हाला आवडत नसेल तुम्ही ते स्किप पण करू शकता. हे 2 मिनिटं बघा चांगलं परतवून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस बंद करून आता ही जी फोडणी आपण तयार करून घेतलेली आहे ती थोडी थंड करून घ्यायची. खमंग फोडणी असेल ना तर रेसिपीला चव पण अगदी मस्त लागते. 10 मिनिटांनंतर बघा आता आपण झाकण काढून चेक करून घेऊयात. तर रवा बघा अगदी छान असा फुललेला आहे. रवा चांगला भिजवून घ्यायचा म्हणजे रेसिपीला चव पण छान आणि टेस्ट पण अगदी मस्त लागते. तर आता बघा हे पुन्हा मी सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. मगाचपेक्षा थोडंसं घट्टसर असं हे बॅटर तयार झाले. आता नंतर आपण पाणी वापरणार आहोत, पण सुरुवातीला आपण जी काही फोडणी करून घेतली होती ती पण बघा तोपर्यंत छानपैकी थंड झाली होती. आता थंड झाल्यानंतर जी फोडणी आपण घेतली ती ह्या रव्याच्या मिश्रणावरती अशा पद्धतीने आपण घालून घेणार आहोत.
ह्या फोडणीमुळे ना ह्या रेसिपीची चव अगदी दुपटीनं वाढते, त्यामुळे ही फोडणी जरूर वापरा. तुम्ही हवं तर त्याच्यामध्ये उडीद डाळ पण वापरू शकता. त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. त्यानंतर इथं बघा आता 2 मोठ्या साईजचे टोमॅटो घेतले होते. टोमॅटो लाल आणि पिकलेले घेतले होते, ते अगदी असे छान असे बारीक चिरून घेतले. आजच्या रेसिपीमध्ये आपण टोमॅटोचा भरपूर वापर करतोय आणि टोमॅटोमध्ये ना भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतात आणि ते आपल्यासाठी खूप फायदेमंद असतात, त्यामुळे टोमॅटोचा वापर करून मी ही रेसिपी बनवते. त्यानंतर चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ घालूयात आणि त्यानंतर 1 वाटी आपण पाणी घातलंय आणि त्यातलं थोडंसं पाणी आपण शिल्लक ठेवलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस चांगले असे मिक्स करून घ्यायचे. बाकी कोणतेही पदार्थ आपण अजिबात वापरत नाहीये, फक्त टोमॅटो आणि रवा वापरलाय, त्यामुळे त्याची चव ना अगदी छान लागते. तुम्ही हवं तर ना टोमॅटो मोठ्या मोठ्या आकारामध्ये पण चिरून घालू शकता, पण मी बारीक आकारामध्ये चिरून घातले जेणेकरून ते मुलांना अगदी खाताना सहज खाल्ले जातील. आता हे बॅटर बघा अगदी छान असं मिक्स करून घेतलंय. टोमॅटो आणि कोथिंबीरमुळे ना अगदी मस्त असं कलरफुल असं आपलं जे बॅटर आहे ते छान तयार झालेलं आहे. हे छान असं बघा मी मिक्स करून घेतलं. तुम्हाला मी याची कन्सिस्टन्सी पण दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की जे बॅटर आपण बनवलं हे खूप जास्त पातळही नाही आहे आणि खूप जास्त घट्टही नाही आहे. तर ज्या पद्धतीने आपण उत्ताप्याचं बॅटर करतो ना मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये, तर अगदी मी त्याच पद्धतीने करून घेतले. फार जर चुकून पातळ झालं तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा रवा ॲड करू शकता आणि जर खूपच घट्ट झालं तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करून हे छानपैकी असं बॅटर तयार करून घेऊ शकता. तर आज आपण ही इन्स्टंट उत्ताप्याची रेसिपी बनवतो, तर त्यासाठी इथं बघा मी अर्धा चमचा इतका खायचा सोडा घातला आणि सोडा चांगला रिॲक्ट व्हावा म्हणून थोडंसं पाणी घातलं. आता हा सोडा आपण ह्या बॅटरमध्ये चांगला असा मिक्स करून घेणार आहोत. तर आज आपण रवा टोमॅटो उत्तापा बनवतोय. खूप म्हणजे खूप मस्त लागतो. तुम्ही बऱ्याच वेळा हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये नक्की खाल्ला असेल आणि त्याची चव पण खूप छान लागते. टोमॅटो भरपूर प्रमाणात वापरल्यामुळे टोमॅटोची चवच खूप छान लागते. एकदा जरूर तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की ही रेसिपी इतकी छान लागते की तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला चांगली भूक लागेल तर तुम्ही नक्की अशी ही रेसिपी करून खाल. तर सोडा बघा चांगला रिॲक्ट झाला आहे, बॅटर पण अगदी छान असं हलकं फुलकं तयार झाले. तर आता बघा गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला, तवा चांगला तापवून घेतला आणि अशा पद्धतीने आता आपण ब्रशनं तेल लावून गॅस 2 मिनिटं मोठा करून घेतला. आता बॅटर पुन्हा तळातून छान असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर पळी भरून बॅटर आपण तव्यावरती घालून थोडंसं हे पसरवून घ्यायचं. आता उत्तापा म्हणलं ना की ही रेसिपी थोडी जाडसरच छान लागते. खूप पातळ केली ना तर मग ते घावन किंवा डोसे बनतात, त्यामुळे उत्तापा नेहमी हा जाडसर ठेवायचा. आता गॅस थोडासा मध्यम केला. आता इथं बघा मी थोडंसं मेथकूट घेतले. मेथकूटची चव ना खूप छान लागते. आता वरून मी थोडंसं मेथकूट आता चिमटीनं स्प्रिंकल करते. तुमच्याकडे असेल तर घाला किंवा तुम्ही याच्यावरती कांदा लसूण चटणी किंवा गोडा मसाला अप्रतिम लागतो. नसेल तुम्ही हे प्लेन पण उत्तापे बनवू शकता. गॅस मध्यम करून आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि छानपैकी हा उत्तापा शिजवून घ्यायचा.
बऱ्याच वेळी सकाळच्या नाश्त्यामध्ये आपण पोहे उपमा खाऊन तर कंटाळतो किंवा ह्या उन्हाळ्यामध्ये ना संध्याकाळी पण आपल्याला काहीतरी अगदी हलकं-फुलकं असावं असं वाटतं, त्यावेळी तुम्ही झटकीपट अशी रेसिपी करू शकता. कारण खूप गरम होत असल्यामुळे आपल्याला गॅसपाशी उभं राहायला नको वाटतं. त्यावेळी अगदी पूर्ण स्वयंपाक करण्यापेक्षा काहीतरी अशी वेगळी रेसिपी नक्कीच तुम्ही बनवून खाऊ शकता. आता बघा झाकण काढून घेतलं आणि वरून कडेनं छानपैकी तेल सोडलं. वरची बाजू पण छान अशी कोरडी झाली होती. आता ही छानपैकी पलटवून घ्यायची आणि दोन्ही बाजूंना मस्तपैकी शेकून घ्यायचा. तर असा आपला मस्तपैकी रवा टोमॅटोचा जाळीदार उत्तापा तयार झालेला आहे. तुम्ही तो कोणत्याही चटणीसोबत किंवा तो नुसता देखील खाऊ शकता, इतका मस्त लागतो. त्यामुळे जरूर ही रेसिपी ट्राय करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी विदाऊट सोडा बनवायची असेल, तुम्ही हे रात्रभर देखील बॅटर फर्मेंट करून घेऊ शकता, ज्यामुळे तुम्ही विदाऊट सोडा पण ही रेसिपी बनवू शकता. तर आता आपला बघा उत्तापा करून झाला आहे. मी आणखीन एक उत्तापा करून दाखवते. पुन्हा बघा गॅस मोठा केला, तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्यानंतर बॅटर पुन्हा एकदा तळातून छान मिक्स करून घेतलं. पळी भरून बॅटर आता आपण तव्यावरती घालून घेतोय. आता मी तुम्हाला ह्याच्यावरती मेथकूट न टाकता हा उत्तापा बनवून दाखवते. मेथकूट टाकल्यामुळं काय होतं, मेथकुटाची चव खूप छान लागते ना, ते अगदी खमंगपणा लागतो, त्यामुळे मी मेथकूट वापरते किंवा बऱ्याच वेळा गोडा मसाला, कांदा लसूण चटणीही वापरते किंवा तुम्हाला जर लहान मुलं खाणार असेल तर काहीही न वापरता म्हणजे अगदी अशा प्रकारे हा उत्तापा बनवू शकता. झाकण ठेवलं, 2 ते 3 मिनिटांनंतर बघा झाकण काढून घेतलं. अगदी छान अशी वरची बाजू कोरडी झाली आणि खालून देखील ना छान असा क्रिस्पीनेसपणा येतो. इथं मी तेल वापरलं, तुम्ही हवं तर ना तूप पण वापरू शकता. बऱ्याचदा हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये बघा घी, रवा, टोमॅटो उत्तापा असं लिहिलेलं असतं किंवा ती रेसिपी पण खूप छान लागते. तर तुम्ही त्या तुपाचा, बटरचा कशाचाही वापर करू शकता. जे काही तुमच्याकडे असेल ते तुम्ही वापरून ही रेसिपी करू शकता. चव पण अगदी छान लागते, भन्नाट लागते, खाणारा प्रत्येकजण कौतुक करेल अशी रेसिपी आहे. पोट भरेल पण मन भरणार नाही इतका मस्त असा हा उत्तापा तयार होतो. तर सगळे उत्तापे बघा मी करून घेतले. एक वाटी रव्यामध्ये साधारणपणे 5 ते 6 असे हे जाळीदार उत्तापे तयार होतात, त्यामुळे अगदी पोटभर ही रेसिपी बनते. रेसिपी जरूर तुम्ही एकदा ट्राय करून बघा, आम्हाला खात्री आहे तुम्हाला पण ही रेसिपी नक्की आवडेल. तर अगदी मस्तपैकी बघा हे उत्तापे दिसायलाच अप्रतिम दिसतात. मी तुम्हाला हे उत्तापे दाखवते देखील, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल ते किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनलेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे पण मला सांगायला विसरू नका.
आजची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. पुन्हा एकदा एका नवीन आणि छान व्हिडिओ सोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.